राहुरी पोलीस ठाण्यातील पदोन्नती झालेले अधिकारी, स्पर्धा परीक्षेतून पोलीस दलात भरती झालेले तरुण यांचा सत्कार समारंभ तसेच सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना निरोप समारंभ दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राहुरी पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आला होता. राहुरी पोलीस ठाणे येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र सूर्यकांत शिंदे यांना नुकतीच शासनाकडून पदोन्नती देण्यात आली. त्यांची नंदुरबार इथं जात पडताळणी समिती इथं पोलीस निरीक्षकपदी नेमणूक झाली. सहाय्यक फौजदार चंद्रकांत बराटे व राजेंद्र आरोळे यांची पोलीस उपनिरीक्षक पदावर पदोन्नती झाली. तसेच स्पर्धा परीक्षेत घवघवीत यश मिळवून पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेले पोलीस उपनिरीक्षक पोपटराव कटारे यांचे चिरंजीव अभिजित कटारे यांचा सत्कार समारंभ तसेच पोलीस उपनिरीक्षक पोपटराव कटारे, सहाय्यक फौजदार म्हातारदेव जाधव हे नियमितपणे वयोमानाने सेवानिवृत्त झाल्याने त्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम राहुरी पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत खोंडे, धर्मराज पाटील, समाधान फडोळ, संदीप परदेशी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके यांनी केले. तसेच या कार्यक्रमासाठी राहुरी पोलीस ठाण्यातील सर्वच पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
मी अभिषेक कटारे, माझी पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातून दोन हजार बावीसच्या यादीत राज्यातून पंच्याऐंशीव्या क्रमांकाने निवड झाले. तर राहुरी पोलीस स्टेशननी मा माझे आभार मानण्यासाठी मला बोलवले होते, त्या त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानतो. तसेच माझे व वडील निवृत्त पोलीस उपनिरीक्षक पोपटराव कटारे यांच्याही सेवानिवृत्तीचा कार्यक्रमासाठी राहुरी पोलीस स्टेशननी व्यवस्थित नियोजन करून कार्यक्रम पार पाडला, त्या त्यासाठी धन्यवाद. तसेच राहुरी तालुक्याचे ए पी I Shinde Saheb, Devendra Shinde साहेब यांचाही हे झालं होतं, बदली झाली होती, त्यानिमित्ताने त्यांचा सत छोटासा सत्कार केला होता. त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद, राहुरी पोलीस स्टेशनचे धन्यवाद मानतो.
यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे व देवेंद्र शिंदे यांनी यावेळी मार्गदर्शन करताना सांगितले की पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी नोकरी करत असताना आपल्या कुटुंबाला देखील वेळ दिला पाहिजे. तसेच निरोगी जीवन जगण्यासाठी शारीरिक व्यायाम देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे नियंत्रित आहार ठेवून वेळात वेळ काढून व्यायाम केला पाहिजे असं त्यांनी सांगितलंय. यावेळी सत्कार केल्याबद्दल सत्कार मूर्तींनी पोलीस अधिकारी व आयोजकांचे आभार मानले. तसेच वरिष्ठांनी केलेले मार्गदर्शन आचरणात आणण्याची ग्वाही दिली. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.